गणपती बाप्पाच्या नैवेद्याला आपल्याला करायचे आहेत उकडीचे मोदक. तर अशा पद्धतीने हे उकडीचे मोदक आपल्याला करून घेऊन आणि हळदीच्या पानावर उकडायचे आहेत. तर दोन प्रकारचे मोदक आपण आज करणार आहोत. तर त्यासाठी तांदळाची पिठी करून घेतलेली आहे आणि खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आपल्याला अडीच वाटी तांदळाची पिठी घ्यायची, अडीच वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आणि दूधही घ्यायचं आहे. तर सर्व थोडंसं मीठ घालून आपल्याला हे सर्व उकळी काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत तांदळाची पिठी. तर आपल्याला उकड काढून घ्यायची आहे छान अशी आणि थोड्या वेळ झाकण ठेवून थोड्या वेळ उकडून घ्यायचं आहे हे. तर आता आपण सारण करूया मोदकामध्ये भरण्यासाठी. तर थोडंसं तूप घातलेलं आहे पॅनमध्ये आणि नारळाचा किस आहे तर तो आपल्याला मस्त असा परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. तर किस परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे गूळ. तर दोन वाट्या किस आपल्याकडं आहे तर आपण एक वाटी गूळ यामध्ये घातलेला आहे. तर हे सर्व मिश्रण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर विलायची पावडर ही आपण यामध्ये टाकणार आहोत. तर थोडंसं पाणी सुटल्यानंतर परतवून घेऊ आणि ड्रायफ्रूट यामध्ये थोडेसे घालू. काजू आणि बदाम घालून व्यवस्थित असं हलवून घेऊ. त्यानंतर थोडंसं जायफळ, विलायची पावडर घालून आपण हे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. तर तांदळाची उकड ही आता उकडून निघालेली आहे. तर असं मॅशरने आपण मॅश करून घेऊ. हाताला थोडंसं तूप लावून आणि छान असं हे पीठ मऊसर मळून घेऊ. त्यानंतर आपल्याला करायचे आहेत उकडीचे मोदक. तर छान असे आपल्याला उकडीचे मोदक करून घ्यायचे आहेत. तर अशी पारी करून आपल्याला त्यामध्ये सारण भरायचे आणि मस्त अशा कळ्या करून आणि कळीचे मोदक आपण आज करणार आहोत. तर सुंदर असे सर्व मोदक झाल्यानंतर आपण उकडणार आहोत हळदीच्या पानावर. तर सर्व घरामध्ये छान असा सुगंध हळदीच्या पानाचा दरवळत असतो. आणि आपण दोन प्रकारचे मोदक केलेले आहे. साच्यामध्येही मोदक केले तर साच्यातले मोदकही छान असे झाले, कळीचे मोदक पण छान झाले. तर पाणी ठेव ठेवलेलं आहे तापायला. तर आपण आता त्यावर हे हळदीचे पानं घालू. तर आपल्या परसदार परसबागेमध्ये जी हळद आहे तर त्या हळदीचे पानं आपण टाकूया आणि याच्यावर आपण आता मोदक उकडायला ठेवूया. तर खूप सुंदर असा सुगंध या मोदकांचा येतो आणि गणपती बाप्पालाही हा नैवेद्य, हा प्रसाद खूप आवडतो. आता दहा मिनटं आपण झाकण ठेवून हे मोदक छान असे उकडून घेऊ. पहा, दहा मिनिटानंतर मोदक मस्त असे उकडलेले आहेत आणि हे मोदक आपल्याला किती सुंदर असे दिसतात आणि बाप्पालाही खूपच असे आवडणार आहे. तर नक्की करून पहा हे हळदीच्या पानावरचे उकडीचे मोदक. तर चला तर.